नमस्कार मैत्रिणींनो, नमस्कार श्रोते हो. Akashvani Sangli केंद्र निर्मित वनिता मंडळ या कार्यक्रमाच्या राज्यस्तरीय प्रसारणामध्ये मी प्रेरणा आपणा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. आता आपल्या कार्यक्रमामध्ये सुरुवातीला ऐकणार आहोत एक छानशी कथा. या कथेचं नाव आहे दो हजार नौ सो बीस. कथेचं लेखन आणि वाचन केलंय प्रियांका पाटील यांनी. चला तर रसिक श्रोते हो, ऐकूया ही कथा.
कथेचं नाव दो हजार नऊ सो बीस. ज्या माणसावर तुम्ही कधी काळी वेड्यासारखं प्रेम केलंय त्या माणसाचा कधी खून करावंसं वाटलं तुम्हाला? मला वाटलं. असं वाटलं पाहता क्षणी गळा घोटावा त्याचा, धारदार चाकूने सपासप वार करून मुंडकं धडापासून वेगळं करावं त्याचं, चिंध्या चिंध्या कराव्या त्याच्या शरीराच्या, रक्तबंबाळ करावं त्याचं संपूर्ण शरीर आणि पुसून टाकावी त्याच्या शरीरावरच्या घट्ट रुतून बसलेल्या आपल्या स्पर्शाच्या आठवणी कायमच्या. फसवलं जाणाऱ्याला अशी शिक्षा मिळायला हवी ना? असं झालं तर? तर आणि तरच मला आत्मशांती मिळेल असं वाटतं. छे छे, काहीतरीच. दोन वर्ष सरून गेलेत. काय झालं? तारखांवर तारखा पडत आहेत आणि तारखा सोडल्या तर पदरी मात्र काहीच पडत नाही. मॅडम कुठे आहात? बोलतोय मी कधीपासून तुमच्याशी. कुठल्या तरी विचारांच्या तंद्रीत हरवलेली मी त्या हाकेने भानावर आले. पुढचा नंबर आपला आहे. आतून तुम्हाला आवाज दिला की तुम्ही लगेचच आतमध्ये या. मी आतमध्ये असेनच. ॲडव्होकेट साळुंखे मला समजावत सांगत होते. तो आलाय का आज तरी? मी डोकावत आतमध्ये पाहिलं. ते लगेच कळणार नाही, तासभर आहे अजून, म्हणून तुम्हाला सांगतोय तोपर्यंत तिथं शांत बसा आणि मी आतून आवाज दिला की या आतमध्ये. तुम्हाला आत आल्यानंतर काय बोलायचं लक्षात आहे ना? हो, एव्हाना पाठी झालाय. बरं, मी आत जातो, तुम्हाला सांगितलं तेवढं लक्षात ठेवा, असं म्हणत ॲडव्होकेट साळुंखे आत कचेरीत गेले. कोर्टाच्या त्या दुसऱ्या मजल्यावर वेगवेगळे भले मोठे हॉल होते. चित्रपटात दाखवतात अगदी तसंच. संपूर्ण कचेरीचा सेटअप तिथे प्रत्येक हॉलमध्ये दिसत होता. बाहेरच्या वरांड्यामध्ये बरेच वकील आणि त्यांच्याबरोबर असणाऱ्या इतर लोकांची ये-जा सुरूच होती. त्या मधल्या वरांड्यामध्ये एखादा कोपरा बघून काही लोक तिथेच बोलत उभे होते. डावीकडे मोठं घड्याळ भिंतीला लावलं होतं. प्रत्येक हॉलमध्ये एक वेगळी कचेरी. बाहेर लोकांना बसण्यासाठी मोठमोठाली लाकडी बाकडे. पण तिथे असलेली लोकं बसलेली कमी आणि ताटकळत उभी असलेली जास्त दिसत होती. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर दर्शनीय अस्वस्थता.
साधारण दीड दोन तास होऊन गेले होते. मी कचेरीसमोरून दोन तीन वेळा फेऱ्या देखील मारल्या, पण आतून काही आवाज नाही आला. पुन्हा त्या लाकडी बाकड्यावर मी येऊन बसले. हे असं वाट पाहणं वाट लागण्यासारखंच असतं हे गेल्या दोन वर्षात मी अनुभवत होते. तितक्यात ॲडव्होकेट साळुंखे लगबगीने बाहेर आले. मला असं वाटतं लंच ब्रेक नंतरच आपला नंबर येईल. तुम्ही काहीतरी खाऊन घेता का तोपर्यंत मॅडम? कॅन्टीनमध्ये जाऊ शकता, पण तासाभरात परत या, असं म्हणत साळुंखे वकील मी काही बोलण्याच्या आतच पुन्हा कचेरीत गेले. मी वैतागून पुन्हा त्या लाकडी बाकड्यावर येऊन बसले. आता तर या लाकडी बाकड्यालाही मी सवयीची झाली असावी. अनेकदा त्या बाकड्याशीच माझं बोलणं होत असे. माझ्यासारख्या कितीतरी बायका या बाकड्याच्या चांगल्याच परिचयाच्या असतील. कित्येक वर्ष त्या बाकड्यावरच वाट पाहण्यात अनेकांची गेली असतील. मी सहज बाजूला पाहिलं तर त्याच बाकड्याच्या शेवटच्या टोकाला एक साधारण पन्नाशीतली बाई शांतपणे बसली होती. खरं तर सकाळपासून ती याच बाकड्यावर बसून होती. पिवळ्या रंगाचा पटियाला पंजाबी ड्रेस, डोक्यावरून घेतलेली ओढणी, उंच मजबूत बांधा, पांढरा शुभ्र रंग, चेहऱ्यावर थोड्याफार सुरकुत्या, पण एक वेगळंच तेज, पायात चमड्याचे मजबूत चप्पल, डाव्या मनगटावर चंदेरी रंगाचं एक जाडजूड कडं, एका हातात कसल्या तरी कागदपत्रांची एक फाईल आणि दुसऱ्या हातात एक कापडी पिशवी. पण तिच्याबरोबर कोणीच दिसलं नाही, म्हणजे अगदी वकील देखील नाही. काय काम असेल हिचं? हिलाच विचारावं का कॅन्टीन कुठे आहे? यहाँ पर कॅन्टीन है क्या? तिच्याकडून काहीच उत्तर आलं नाही. मैं आपको पूछ रही हूँ, यहाँ कोई कैंटीन है क्या? दो हजार नौ सौ बीस. मतलब मैं कुछ समझी नहीं. होटल का नाम है क्या कोई? दो हजार नौ सौ बीस. पुन्हा फक्त तेच उत्तर. ती स्वतःशीच बडबडत होती. नाही नाही, दो हजार उन्नीस चल रहा है. त्या बाईने माझ्याकडे पाहिलं आणि ती पुन्हा तिच्या हातात असलेल्या कागदपत्रांच्या फाईलमध्ये डोकं घालून बसली. आप चलेंगे क्या मेरे साथ? मुझे पता नहीं है कॅन्टीन कहाँ है. चलो, असं म्हणत ती उठली आणि चालू लागली. मी देखील तिच्या मागे मागे चालू लागले. तळमजल्यावर पुढच्या क्षणी कॅन्टीनच्या समोर येऊन ती बाई उभी राहिली आणि माझ्याकडे पाहत तिने बोट करून दाखवलं, यहाँ दाम भी कम है. आप भी चलिए मेरे साथ, सुबह से देख रही हूँ आप अकेले हो. तिने क्षणभर माझ्याकडे पाहिलं आणि डोक्यावरची ओढणी दोन्ही कानामागे खोचली. अकेले होने के बाद ही सभी यहाँ आंदे, अगर सब साथ होंदे तो यहाँ क्यों आना पड़ता? असं म्हणत ती कॅन्टीनमध्ये गेली. कोपऱ्यातला एक टेबल पाहिला आणि तिथे जाऊन बसली. मी देखील तिच्या मागोमाग तिथे जाऊन बसले.
आप क्या खाएंगे? तुसे पहिला तोडा देख. कोर्ट विच आके इन्नी गल नहीं समझ आंदी कि पहले खुद के नाल सोचना और फिर दुनिया विच. हाँ हाँ, मैं मैं दाल राइस खाऊंगी. आप क्या लेंगे? दो हजार नौ सौ बीस मिलेगा मुझे? मुझे कुछ समझा नहीं, किसी डिश का नाम है क्या? मी पुन्हा तिला विचारण्याचा प्रयत्न केला. ओए मेनू, एक कटिंग चाय दे दे, असं म्हणत तिने तिथल्या एका माणसाला चहा द्यायला सांगितला. तू जल्दी से खाना खा ले, टेम नाहीये मेरे नाल. आणि परत तिथे टेबलावर फाईल उघडून ती कागदपत्रात डोकं घालून बसली. थोड्या वेळात माझ्यासमोर दाल राईसची प्लेट आली आणि तिच्यासमोर एका छोट्याशा काचेच्या ग्लासमध्ये चहा. तिने तिच्याकडे असलेल्या कापडी पिशवीतून पार्लेजी बिस्किटचा पुडा काढला आणि त्या चहात बुडवून ती खाऊ लागली. जल्दी खा ले, टेम कम है अपने नाल, असं म्हटल्यावर मी भराभरा खाऊन घेतलं. खाऊन झाल्यानंतर आम्ही दोघीही पुन्हा त्या लाकडी बाकड्यावर येऊन बसलो. माझ्या शेजारीच थोडं अंतर ठेवून त्याच बाकड्यावर ती देखील बसली. या अर्ध्या तासात तिची हिंदी पंजाबी मिक्स भाषा, देहबोली, करारी नजर आणि तिचं मोजकं आणि सडेतोड बोलणं पाहून मी थक्क झाले होते. तिच्या बोलण्यातले काही गोष्टींचे संदर्भ लागत होते आणि काही गोष्टी मात्र पुन्हा मनात प्रश्न निर्माण करत होते. कोण असेल ही बाई? इथे अशी एकटीच काय करते? नाम क्या है आपका? असं विचारत मी पुन्हा तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला. दलबीर कौर. आप पंजाब से हो? थी. तो फिर यहाँ? यहाँ तो पंजाबी बहुत कम दिखते हैं. तिने पुन्हा माझ्याकडे एक कटाक्ष टाकला. काहीच उत्तर दिलं नाही. तितक्यात कचेरीतून ॲडव्होकेट साळुंके बाहेर आले. त्यांच्याकडून कोणीच आलं नाहीये. मला असं वाटतं आता वाट पाहण्यात अर्थ नाही. म्हणजे आता परत पुढची तारीख, हो ना? तुम्ही माझ्या ऑफिसमध्ये या, आपण बोलू तिथं मॅडम. अधिकार फक्त संविधानातच आहेत, प्रत्यक्ष काहीच होत नाहीये. Don't be panic ma'am, court आहे, वेळ लागणार या गोष्टीला. मी यापूर्वी तुम्हाला सांगितलं होतं वेळ लागेल थोडासा. थोडासा? दोन वर्ष झालीत, आता कसली प्रोसेस नक्की? मी पुढचं काहीच न बोलता तडक तिथून निघाले. इतक्या लवकर आलीस पण? झालं का आज तरी काही? नाही ग माई. सोफ्यावर डोळे मिटून मी हॉलमध्येच बसले. बरं तू बस आधी शांतपणे, ताट करू का तुला? साडेतीन होऊन गेलेत. नको, खाल्लंय मी बाहेर. मग फ्रेश तरी हो. मनू कुठे आहे? तुझी वाट पाहून झोपली गती, असं म्हणत माई तिथेच सोफ्यावर माझ्या बाजूला येऊन बसल्या. झाला तितका त्रागा पुरे आता.
वाटतं तितकं सोपं नाही आहे. कायद्यात कितीही अधिकार आणि कलमं स्त्रियांच्या बाजूने असली तरीही प्रत्यक्षात ते सारं करत असताना मात्र फार सबुरीने घ्यावं लागेल, याची कल्पना मी तुला आधी दिली होती. माई, पण पटवर्धनांची माणसं मोठी आहेत, पैशाने भरभक्कम आहेत, त्यामुळे त्यांच्याविरुद्ध जाऊन हे सर्व करत असताना अनेक खाचखळग्यांना तुला सामोरं जावं लागणार. अशा वेळी चिडचिड करून काहीच निष्पन्न होणार नाही. जितकं शांत राहून या साऱ्याला तोंड देशील तितकंच शांतपणे आतनं बाहेर पडशील. कारण आता तू जे काही करतेस ते फक्त पटवर्धनांची सून नाही तर मनूची आई म्हणून पण हे सारं करत आहेस. त्यामुळे एक आई म्हणून तुझी भूमिका आता जास्त महत्त्वाची. असं म्हणत माईंनी माझ्या डोक्यावरून हात फिरवला. तितक्यात दारावरची बेल वाजली. आता कोण येणार होतं का? नाही, बघते मी, असं म्हणत माईने दरवाजा उघडला. ये रुमाल भूल गई ती कुडी. कोण आहे असं विचारत सहज मी डोकावलं तर समोर दलबीर कौर, आप यहाँ? तू कुछ परेशान होकर वहां से निकल गई. टेबल पर थोड़ा रुमाल पड़ा था. गल्ला तो की हमने, पर नाम भी तो पता नहीं था. आवाज लगाए थोड़ा नाल, पर तू कुछ ज्यादा ही तेजी से निकल गई, फिर थोड़े पीछे पीछे चली आई. अगं त्यांना आत तरी बोलव, दारातच काय बोलत उभी आहेस? आप अंदर तो आइए. नहीं, मैं निकलती हूँ, टाइम नहीं है मेरे नाल. मेरा नाम सायली, सायली पटवर्धन. ये मेरी मासी का घर है. आप अंदर तो आइए. नहीं, बस ये देने वास्ते ही आई थी. बस एक रुमाल देने वास्ते आप यहाँ तक आए? इंसान जल्दबाजी में परेशान होकर अक्सर अपनी चीजा भूल जाता है. गल सिर्फ रुमाल दी नहीं है, गल अपनी चीजों दी है. ध्यान रख थोड़ा. असं म्हणत ती आली तशी गेली देखील. दलबीर कौर घरातून गेली खरी, पण बराच वेळ ती माझ्या मनात घर करून राहिली. माझी कामावरून मी ॲडव्होकेट साळुंखेकडे निघाले. मी तुम्हाला यापूर्वीच म्हणालो होतो मॅडम, जोपर्यंत डोमेस्टिक टाकत नाही तोपर्यंत पटकन ॲक्शन घेता येणार नाही. हो, पण दोन वर्षापूर्वी झालेल्या गोष्टींची तक्रार आता कशी करणार साळुंखे? त्यावेळी मी घाबरून ह्या सगळ्या गोष्टी केल्या नाहीत, पण आता डोमेस्टिक व्हायलन्स म्हणजे फक्त शारीरिक हिंसाचार नव्हे, मानसिक, सामाजिक कुचंबना अशी विविध कलमं आहेत त्याच्यात. मुळात हे लग्न म्हणजे निव्वळ फसवणूक आणि त्याची सर्व कागदपत्र मी तुम्हाला दिली आहेत. आता मी जे काय करते ते माझ्या मुलीच्या हितासाठी आणि अर्थात माझ्या झालेल्या फसवणुकीच्या नुकसान भरपाईसाठी. त्यासाठी पण इतका वेळ लागतोय. सायली मॅडम, हिंदू ॲक्ट तसाच आहे. इथे लग्न करणं सोपं आहे, पण त्या लग्नातनं बाहेर येणं वाटतं तितकं सोपं नाही.
पण या साऱ्यात मुलं भरडली जातात त्याचं काय? त्यासाठी कोणतंच कलम नाही का? आहेत ना, पण ते ॲक्टिव्ह होण्यासाठी आणि त्यानुसार सर्व हक्क मिळण्यासाठी मोठी प्रोसेस आहे. निदान या केस अंतर्गत तुमच्या मुलीचा मेंटेनन्स तरी लवकर मिळू शकतो. आणि बाकी झालेल्या गोष्टींचं नुकसान त्याचं काय? ती भरपाई कोण देणार? मॅडम, मी यापूर्वी तुमच्याशी बोललोय. ही कायदेशीर प्रोसेस आहे, याला वेळ लागणार. बराच वेळ ऑफिसमध्ये फक्त शांतता. बरं, निघते मी आता, असं म्हणत मी निघणार तितक्यात मला काहीतरी आठवलं आणि मी पुन्हा मागे वळले. आज कोर्टात एका बाईशी भेट झाली होती, दलबीर कौर. ओळखता का तुम्ही त्यांना? नक्की कोणती केस चालू आहे त्यांची? अरे बापरे, तुम्ही बोललात त्यांच्याशी का? काय झालंय नेमकं? डोक्यावर परिणाम झालाय त्यांच्या. पण मला तसं काही जाणवलं नाही. हे बघा मॅडम, त्यांनी काही पिटिशन टाकली आहेत. त्यांना म्हणे त्यांचे उरलेले हिशोब हवे आहेत आणि त्याच्यासाठी कोणताही वकील त्यांना मिळत नाही आहे आणि कोणी मिळाला तर फार काळ तो टिकत नाही आहे. त्यामुळे स्वतःच त्यांनी स्वतःचं वकीलपत्र दाखल करून एका सरकारी वकिलांच्या मदतीनं केस लढत आहेत. स्वतःच स्वतःचं वकीलपत्र सादर करून? पिटिशन काय? पिटिशन ते खरं तर त्यांनी केलेल्या मागण्या अशा आहेत ज्याचा कायद्यात कुठेच उल्लेख नाही. अशा मागण्या मिळणं कायद्याने शक्यच नाही हो. तुम्हाला फक्त इतकंच सांगेन, त्यांच्यापासून दूर राहा. सांगलीत कुठे असतात त्या? ते शिवाजीनगरला कुठं गुरुद्वारा आहे बघा, तिथंच कुठेतरी राहतात म्हणे. बरं, निघते मी आता, असं म्हणत मी तिथून निघाले खरी, पण साळुंख्यांनी सांगितलेल्या माहितीमुळे दलबीर कौरबद्दल मला आणखीनच आस्था वाटू लागली, का कुणास ठाऊक. गाडीत बसले आणि मी तडक त्या गुरुद्वाराच्या समोर आले. तिथे असलेल्या दोन माणसांनी मला त्या मागच्या खोलीत काम करतात असे सांगितले. त्यांनीच मला तिथेपर्यंत नेलं. दरवाजा उघडाच होता. आतमध्ये दलबीर भाज्या निवडत होती. ये कुडी तेरे नाल मिलने आई है. त्या व्यक्तीने असं म्हणताच तिने माझ्याकडे पाहिलं आणि नंतर ती व्यक्ती तिथून निघून गेली. क्या हुआ, रुमाल तो दे के आई मैं, कपाळावर आठ्या पाडत ती म्हणाली. नहीं, रुमाल के लिए नहीं, ऐसे ही आपको मिलने के लिए आई हूँ. पाणी पिणार? मराठी येते तुम्हाला? थोडी थोडी. इतकी साल झाले इथे राहते आणि कोर्टमधला सारा पेपर पण मराठीत, त्यामुळे थोडं थोडं शिकले मी. तू पाणी पिणार का? नाही, नको. तुमची नेमकी कोणती केस चालू आहे? कोणतं पिटिशन टाकलंय? मी सरळ सरळ विचारलं. आत्ता सांगू? इतक्या वर्षापासून झालेली गोष्ट इतक्या कम टाईममध्ये कशी होणार सांगून? म्हणजे म्हणजे आता शाम होकर गई, बाहेर अंधार आहे, आता घरी जा तू, असं म्हणत तिने पूर्णतः माझ्याकडे दुर्लक्ष केलं व ती तिच्या कामाला लागली.
मी परत काहीच न विचारता तिथून निघाले. गुरुद्वाराच्या बाहेर आल्यानंतर मला एका बाईने आवाज दिला, थांबा, तुम्ही त्या दलबीरला भेटायला आला होता का? हो. का? इतक्या वर्षात तिला कधी कोणी भेटायला नाही आलं. तुम्ही ओळखीच्या आहात का त्यांच्या? नाही. म्हणजे हो, आज कोर्टात भेटले होते त्यांना. त्या इथेच राहतात का? होय, इथंच, आमच्या बाजूलाच राहतात. काय झालं नक्की? त्यांची कसली केस चालू आहे? इथल्या नाहीत होत्या, पंजाबमधल्या एका छोट्याशा गावात त्यांचं लग्न झालं होतं. लग्न झाल्यानंतर काही वर्षातच त्यांना सोडून दिलं. आता मुलंसुद्धा त्यांच्यापाशी नाही आहेत. इथल्या गुरुद्वाराचे मुख्य अध्यक्ष त्यांच्या ओळखीचे आहेत. बस इतकंच त्यांचं सांगलीशी असलेलं नातं. त्यांचा नवरा आणि सासरकडचे संपूर्ण इथंच स्थायिक आहेत, म्हणून त्या इथल्या कोर्टमधनं केस लढतायत एकट्याच. हो, मला काही जण म्हणाले की त्यांना वेड लागलाय, पण मला तसं काही वाटलं नाही, म्हणून म्हटलं त्यांना भेटावं. <laughs> लोक दुसरं काय करणार? एकटी बाई म्हटली की एकतर ती वेडी नाहीतर वेश्या असं म्हणून मोकळी होतात माणसं. पण दलबीर ती लई धीराची, ती एकटीच तिचा हक्क मिळावा म्हणून लढते. दो हजार नऊ सो बीस त्यांचा केस नंबर आहे का? खूपदा त्यांच्या तोंडून ऐकलं आहे. नक्की काय माहीत नाही, पण इथंही बऱ्याचदा बोलत असतात तसं काही. बाकी गुरुद्वारामध्ये दिवसभर काम करतात आणि तारीख असली की दिवसभर कोर्टात असतात. बरीच वर्ष झाले केस चालू आहे त्यांची. जोपर्यंत माझ्या बाजूनं निकाल लागत नाही तोपर्यंत माझा जीव पण जाणार नाही असं म्हणत असतात त्या. दलबीरबद्दल इतकं सगळं समजल्यानंतर आपण छोटी छोटी दुःख घेऊन त्याला किती गोंजारत बसतो हे लक्षात आलं. तुमचं नाव कळेल का मला? मी सायली पटवर्धन. आणि तुमचं? मी मनीषा. मागच्या गल्लीत त्यांच्या बाजूलाच राहते. तुम्हाला आतमध्ये त्यांच्याशी बोलताना पाहिलं, मला वाटलं त्यांच्या ओळखीचं कोणतरी आलं असेल म्हणून तुमच्याशी बोलायला आले. <laughs> बरं केलं. माझ्या मनात सकाळपासून त्यांच्याविषयी फार काही सुरू होतं. <laughs> तुमच्या निमित्ताने कळलं तरी, असं म्हणत त्यांचे आभार मानले आणि मी तिथून निघाले. त्या रात्री मला झोप लागली नाही. उठता बसता सगळीकडे मला दलबीरच दिसत होती. माझ्याकडे निदान माई आहेत, मनू आहे, शिक्षण आहे, भाषेबद्दलचं कायद्याबद्दलचं थोडंफार ज्ञान तरी आहे. तरीसुद्धा उगाच मी त्रागा करत होते. दलबीर, <laughs> दलबीरबद्दल आज दोन वेगवेगळ्या बाजू समजल्या. एक जे ती खरंच आहे आणि एक जे ती बिलकुल नाही. कायदे बायकांच्या बाजूने असूनही ते बायकांच्या बाजूने सहज झालेले क्वचित दिसतात. जे हक्क कायद्यानेच त्यांचे आहेत तेच मिळवण्यासाठी बायकांची अशी फरफट होताना खूप जवळून पाहिलं मी या दोन वर्षात. साधारण दोन महिन्यांनी पुन्हा मला कोर्टात जावं लागलं. त्या बाकड्यावर मी पुन्हा येऊन बसले. पुन्हा तीच वाट पाहणं, पुन्हा तो व्हरंडा, पुन्हा अगतिक झालेल्या त्या लोकांच्या एरझऱ्या आणि पुन्हा त्याच तारखा. तिथे मी दलबीरचा शोध घेत होते, पण मला ती कुठेच दिसली नाही. कोर्टातलं काम झाल्यावर मी तिथून बाहेर पडले. बाहेर डावीकडून रस्त्यालगत एका झाडाखाली मला दलबीर दिसली. मला पाहताच तिने ओढणी तोंडावर घेतली. तरी देखील तिच्यासमोर जाऊन मी उभी राहिलेच. आज तारीख होती का? हां. आजवर ती बाकड्यावर नाही बसलात? नाही बसले. निकालाचं कुठेपर्यंत आलं? पता नाही. पण एक सरकारी वकील आता हे मेरे संग. अरे वा, मग आता काहीतरी होईलच ना? हो, जल्दी होईल. केस दिल्ली कोर्टमध्ये दर्ज केली मी आता. दोन क्षण मी थबकले. दिल्ली कोर्ट? असं मध्येच? मग आता तिकडे जाणार तुम्ही? पण तिकडे कोण आहे तुमचं? इकडे तरी कोण आहे माझं? सोडून दिलेल्या बाईचं कोण असतं का? पर एक बात तो हे, काहीतरी चांगला करायचा असेल ना तर कोणी ना कोणी भेटतंच तुम्हाला. मी उगाच अस्वस्थ झाले. आजूबाजूला इतकं सगळं वणवण चालू असताना दलबीर इतक्या शांतपणे सारं काही एकटीच करत होती. चल ध्यान रख थोडा, और ना सिर पर थोडा बर्फ रखवान दे, असं म्हणत तिने माझ्या डोक्यावरून हात फिरवला. मग मला तुम्हाला भेटायचं असेल तर मी कुठे भेटणार? <laughs> मेरा पता नहीं बदल रहा. म्हणजे? अरे म्हणजे किसी ना किसी गुरुद्वारा मिल ही जाऊंगी, असं हसत हसत म्हणत ती कट्ट्यावरून उठली. परत आमची कधी भेट होईल की नाही माहीत नव्हतं, म्हणून उत्कंठेपोटी मी पुन्हा तेच विचारलं. ते दो हजार नऊ सो बीस काय आहे नक्की? टेम झाला माझा, असं म्हणत ती परत कोर्टाच्या दिशेने आत गेली. तिला पाठमोरी जाताना पाहिलं आणि वाटलं, कुठलाच आधार नसताना स्वतःच्या हिमतीवर लढणारी ही बाई दोन महिन्यातच मला खूप काही शिकवून गेली. कुठे दडून बसलेल्या असतात या अशा बायका. त्यानंतर सहा महिन्याचा कालावधी गेला. मी माझ्या केसमध्ये गर्क झाले, पण आता मला तारखा तारखा वाटत नव्हत्या.
मी एव्हाना तिथून बरंच काही घेऊन जायला शिकले होते. ती कचेरी, तो मधला वरांडा, ते भिंतीला असलेलं मोठं घड्याळ, अस्वस्थ लोकांच्या होणाऱ्या फेऱ्या आणि हाती पडणाऱ्या निव्वळ तारखा, आणि महत्त्वाचं म्हणजे कितीतरी गोष्टींचा साक्षीदार असलेला बाहेर असलेला तो लाकडी बाकडा, हे सगळंच आता सवयीचं झालं होतं. दोन केसपैकी एका केसचा निकाल आज लागला होता माझ्याच बाजूने, तब्बल तीन वर्षांनी. पण आता त्या गोष्टीचा आनंदही वाटत नव्हता. आज दिवस कोर्टातच गेला. सकाळपासून काहीच खाल्लं नव्हतं म्हणून कॅन्टीनमध्ये गेले. सहज त्या कोपऱ्यातल्या टेबलावर नजर पडली. दलबीरची आठवण आली. मी माझ्या कामाच्या व्यापात तिला विसरूनच गेले होते. वर्ष उलटून गेलं, पण तिच्याबद्दल काहीच कळलं नव्हतं. म्हणून आज ठरवून शिवाजीनगर गुरुद्वाराला गेले. गुरुद्वाराला बाजूलाच असणाऱ्या मनीषाकडे सरळ गेले. मनीषा बाहेर इतर बायकांबरोबर गप्पा मारत बसली होती. मला पाहताच तिने ओळखलं आणि पुढे येऊन ती माझ्याशी बोलू लागली. मी गेल्या आठ दहा दिवस तुमचीच वाट बघत होते बघा. तुम्ही कशा आल्या नाहीत असं वाटलं. तुमचा नंबर पण नव्हता, त्यामुळे मला काही कळवता बी आला नाही बघा. दलबीरजी आले आहेत का? त्यांना भेटायचं होतं. दलबीरजी त्या दहा दिवसापूर्वीच गेल्या की हो. तब्येत बिघडली होती अचानक त्यांची. मी हतबल होऊन फक्त दलबीरच्या खोलीकडे पाहत होते. मनीषा सारं काही सांगत होती. त्यांची केस दिल्लीला चालू होती. केसचा निकाल त्यांच्या बाजूनेच लागला. त्यांना मिळालेले सर्व पैसे त्यांनी गुरुद्वारालाच दान केले बघा. आणि इकडे येणारच होत्या, पण त्याच्या आदल्या दिवशीच गेल्या. दलबीरच्या घराला मोठं टाळं लागलं होतं. आता तिथे थांबण्यात काहीच कारण नव्हतं, त्यामुळे मनीषाचा निरोप घेऊन मी तिथून निघाले. तुम्हाला केसबद्दल माहिती हवी होती ना मॅडम? मनीषाने मी निघत असतानाच मला अडवलं. हो, हवी होती ग, पण आता त्याच नाही आहेत म्हटल्यावर. त्या आठ वर्षे एकट्याच राहत होत्या. त्यांना कोणताच खर्च दिला जात नव्हता. त्याच्यासाठी त्यांनी पिटिशन टाकलं होतं. आणि जेव्हा सारं काही मिळालं तेव्हा ते तिनं दान केलं. <laughs> लोक खरं म्हणत होती, वेडीच होती ती. शहाणी माणसं असा वेडेपणा कधीच करू शकणार नाही. ज्या गोष्टीसाठी आयुष्यभर लढत राहिली ती गोष्ट मिळाल्यावर अशी दान करणं साऱ्यांनाच नाही जमत. खरंच नावासारखी होती दलबीर. ती म्हणत होती तसंच झालं. जोपर्यंत निकाल माझ्या बाजूने लागणार नाही तोपर्यंत माझा जीव देखील जाणार नाही. आणि म्हटल्याप्रमाणे तसंच केलं बी तिने. परत भेटू कधीतरी मनीषा, असं म्हणत जड अंतकरणाने मी तिथून निघाले. वळून मागे पाहिलं तर तिथे बसणाऱ्या प्रत्येक बाईच्या डोळ्यातनं पाणी वाहत होतं.
घरी येताच माईंची प्रश्नावली सुरू झाली. काय ग, चेहरा का असा पडलाय? निकाल आपल्या बाजूने लागलाय ना? हो ना माई, पण तीन वर्ष लागली याला. आपण बायका केलेला संघर्ष, भोगलेलं दुःख नेहमीच कमी प्रमाणात सांगतो नाही का? म्हणजे नक्की काय म्हणायचं तुला माई? अगं आता तूच म्हणालीस ना तीन वर्ष लागली, पण या तीन वर्षात प्रत्येक दिवसात तुझे काही भोगलंस त्याची बरोबरी फक्त तीन या अंकाने होणार आहे का? जाऊ दे, चल ताट करते मी, जेवून घेऊया. माईच्या या वाक्यानिशी मी पर्समधला मोबाईल काढला. दो हजार नऊ सो बीस म्हणजेच दोन हजार नऊशे वीसला तीनशे पासष्टने भागला आणि उत्तर आलं आठ. हो हो आठ. म्हणजे तलबीर प्रत्येक दिवसाचा हिशोब मागत होती. <laughs> खरंय, आपण बायका केलेला संघर्ष, भोगलेलं दुःख नेहमीच कमी प्रमाणातच सांगतो नाही का?
रसिक हो, प्रत्येक गोष्टीचा हिशोब आपण ठेवत असतो. आत्ताच्या या कथेतून सुद्धा आपल्याला असंच काहीसं जाणवलं. दो हजार नऊ सो बीस हे नेमकं काय आहे याचा उलगडा या कथेच्या शेवटी आपल्याला झाला. खरंच नेहमीच आपल्याला पाहायला मिळणारी, अनुभवायला मिळणारी, पण तरीही वेगळा आशय घेऊन येणारी ही कथा दो हजार नऊ सो बीस. या कथेचं लेखन आणि वाचन केलं होतं प्रियांका पाटील यांनी.